नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचे नाव आहे हुशार कोंबडा आणि लबाड कोल्हा. एका घनदाट जंगलात एका झाडावर एक कोंबडा राहायचा. दररोज तो सूर्योदय होण्याच्या पूर्वी उठायचा. उठल्यावर अन्नाच्या शोधात बाहेर पडायचा आणि संध्याकाळच्या आत परत यायचा. त्या जंगलात एक धूर्त कोल्हा राहत होता. त्या कोंबड्याला बघून तो विचार करायचा की किती छान गुबगुबीत कोंबडा आहे, माझ्या हाती लागल्यावर किती मस्त जेवण होईल. परंतु तो कोंबडा खूप हुशार होता. तो त्याच्या हाती लागतच नव्हता. एके दिवशी त्या कोल्ह्याने त्या कोंबड्याला पकडण्यासाठी एक युक्ती केली. तो त्या झाडाजवळ गेला आणि कोंबड्याला म्हणाला, अरे कोंबड्या भाऊ, ऐकले का? तुम्हाला मिळाली की नाही आनंदाची बातमी? जंगलाचा राजा सिंहाने आणि सगळ्या वडीलधाऱ्याने मिळून आता सर्वांनी आपसातले वैर कायमचे संपवून मिळून मिसळून राहण्याचा निर्णय घेतला आहे आणि सांगितले आहे की आजपासून एकही प्राणी एकमेकांची शिकार करणार नाही आणि त्याला कोणत्याही प्रकारची इजा देणार नाही. असे न केल्यास त्याला दंड देण्यात येईल. चला आपण आनंद साजरा करूया, एकमेकांना मिठी मारूया. कोल्ह्याची गोष्ट ऐकून कोंबडा म्हणाला, अरे वा, ही तर खरोखर आनंदाची बातमी आहे. म्हणूनच मागून ते दोघे शिकारी कुत्रे आपल्याला गळाभेट देण्यासाठी येत आहे. कोल्ह्याने आश्चर्याने विचारले, मित्र? कोण मित्र? कोंबडा म्हणाला की अरे ते शिकारी कुत्रे, ते देखील आपले मित्रच झाले ना आता. शिकारी कुत्र्यांचे नाव घेताच कुत्र्याने घाबरून पळ काढला आणि मागे वळून देखील बघितले नाही. कोल्ह्याने हसून कोल्ह्याला विचारले, अरे रे मित्रा, कोठे पळत आहे? तूच म्हणाला की आतापासून आपण मित्र आहोत. होय, मित्र तर आहोत, पण कदाचित हे त्या शिकारी कुत्र्यांना समजले नसावे. असं म्हणत त्याने धूमपळ ठोकली. अशा प्रकारे कोंबड्याच्या हुशारीने कोंबड्याचे प्राण वाचले. तात्पर्य, कोणाच्याही बोलण्यावर सहजपणे विश्वास ठेवू नये आणि धूर्त लोकांपासून नेहमी सावध राहावे. मित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून कळवा. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.